वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
ब्रेकिंग न्यूज. राष्ट्रीय विश्वगामी पत्रकार संघाला निर्भीड पत्रकार संघटना राज्यस्तरीय पुरस्कार कोल्हापूर येथे जाहीर. भारत सरकार नोंदणीकृत बहुउद्देशीय राष्ट्रीय विश्वगामी पत्रकार संघाचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय संतोष निकम सर यांना शाहू महोत्सवाच्या वतीने 2025 निर्भीड पत्रकार संघटना राज्यस्तरीय पुरस्कार जाहीर करण्यात आला असून गेल्या 5 वर्षापासून सुरू असलेल्या पत्रकारिता क्षेत्रातील योगदान, मंत्रालय मुंबई आझाद मैदानावर पत्रकारांच्या अनेक समस्या घेऊन त्या कशा पद्धतीने सोडविता येतील आणि यातून पत्रकारांना टोल नाक्यावर टोल माफी मिळावी, पत्रकार वसाहत, पत्रकारांना शासकीय योजनांचा लाभ मिळावा, ST bus, railway मोफत प्रवास तसेच पत्रकारांना सुरक्षा विमा संरक्षण आणि राज्यातील सर्व पत्रकारांना कुठलेही पेमेंट नसताना त्यांना शासनातर्फे मासिक अनुदान म्हणून त्यांचा घर खर्च भागेल इतके अनुदान देण्यात यावे. तसेच पत्रकारांवरील होणारे सातत्याने हल्ले आणि त्यांच्यावर कलम 353 प्रमाणे दाखल होणारे खोटे गुन्हे अशा विविध समस्यांसंदर्भात उपोषण तसेच विविध आंदोलनाचे व सामाजिक उपक्रमाची दखल घेऊन कोल्हापूर येथे होत असलेल्या शाहू महोत्सवाच्या वतीने दिला जाणारा मानाचा 2025 निर्भीड पत्रकार संघटना राज्यस्तरीय पुरस्कार जाहीर झाल्याचे शाहू महोत्सव संकल्प प्रमुख अरुण कांबळे यांनी पत्राद्वारे कळविले आहे. हा पुरस्कार गुरुवारी दिनांक 4 डिसेंबर 2025 वेळ दुपारी 4 वाजता, स्थळ घोरपडे नाट्यगृह, इचलकरंजी, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर येथे प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत हा पुरस्कार राष्ट्रीय विश्वगामी पत्रकार संघाचे राष्ट्रीय अध्यक्ष संतोष निकम व राज्यातील पदाधिकारी हा पुरस्कार स्वीकारतील. या कार्यक्रमास आपण सर्वांनी सहकुटुंब सहपरिवार उपस्थित राहावे असे आवाहन राष्ट्रीय विश्वगामी पत्रकार संघाचे राष्ट्रीय महासचिव व प्रदेशाध्यक्ष RR Desai आणि वैभव पाटील यांनी राष्ट्रीय विश्वगामी पत्रकार संघ व सर्व बहुउद्देशीय संघ तसेच साप्ताहिक विश्वगामी वृत्तपत्र समूह यांच्या वतीने केले आहे. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी रामचंद्र ताठे, नाशिक.
नमस्कार, मी राष्ट्रीय विश्वगामी पत्रकार संघाचा राष्ट्रीय अध्यक्ष संतोष निकम. आज महाराष्ट्रातल्या पत्रकारांवर होणारी सातत्याने अन्याय, त्यांच्यावर होणारे हाल आणि विविध ज्या समस्या आहेत त्या समस्या घेऊन आपण प्रामुख्याने ते आलो आहेत. आपला हा बहुउद्देशीय संघ आहे, समाजकार्य संघ असेल, पत्रकार संघ असेल, सगळ्यांना एकत्रित घेऊन आपण कामकाज करतोय. पत्रकारांच्या विविध समस्या घेतोय आहेत, त्याबरोबरच समाजातील विविध जे घटक आहेत त्या घटकांना न्याय देण्यासाठी सुद्धा संघटनेच्या वतीने आपण प्रयत्न करतोय. आव्हानखेडे येथे ज्या दलित कुटुंबावर जो अन्याय झाला त्याबद्दलही आपण आता निवेदन देणार आहोत. त्याबरोबरच अनेक ठिकाणी राज्यात पत्रकारांवर जे सातत्याने हल्ले होत आहेत त्या हल्ल्यासंदर्भात माझ्याबरोबर राष्ट्रीय महासचिव रमेशजी देसाई सर आहेत, प्रदेशाध्यक्ष वैभवजी पाटील सर आहेत आणि याबरोबरच सगळी जी मंडळी आहेत ती एकाचं नाव घेतलं एकच राहून जाईल, त्यामुळे सगळे रोडे सरांसह सगळी जी मंडळी आहेत या सगळ्यांना सोबत घेऊन, मानकर सर असतील यांना सोबत घेऊन आपण हा जो लढा देतो आहेत, जर पत्रकारांच्या ह्या ज्या संघटनेच्या मागण्या आहेत त्या पूर्ण नाही झाल्या तर महाराष्ट्रातल्या 36 जिल्ह्यामध्ये तीव्र स्वरूपाचं आंदोलन आपल्या संघटनेच्या वतीने आपण करणार आहोत. राज्यातील पत्रकारांच्या टोलमाफीचा प्रश्न असेल, राज्यातील पत्रकारांना होणारे सातत्याने हल्ले असतील किंवा पत्रकारांचे जे विविध प्रश्न आहेत आजही प्रलंबित आहेत, या सगळे प्रश्न घेऊन आपण आज आझाद मैदानावर इथे जमलेलो आहोत, इथे उपोषणाला आपण बसलेलो आहोत.
खरं तर विविध संघटना आपल्या मागण्यांसाठी उपोषणावर ठाम असतात, मात्र राष्ट्रीय विश्वगामी पत्रकार संघ असा आहे की स्वतः पत्रकारांच्या विविध मागण्यांसाठी रस्त्यावर आज उतरत आहे, याची शासनाने दखल घ्यायला हवी. काय वाटतं आपल्याला?
राज्यातील पत्रकारांच्या विविध समस्या सोडवण्यासाठीच राष्ट्रीय विश्वगामी पत्रकार संघ आज हा रस्त्यावर उतरले आहेत. राष्ट्रीयकृत संघटना म्हणून पत्रकार संघटनेची ही जी विश्वगामी पत्रकार संघटना आहे ही ओळखली जाते. समाजातल्या तळागाळातल्या लोकांना न्याय देण्यासाठी विश्वगामी पत्रकार संघ हा सातत्याने रस्त्यावर उतरत असतो आणि त्या मागण्या पूर्ण करण्यासाठी आपला हा प्रयत्न असतो. आज पत्रकारांना होणारे पोलिसांकडनं हे खोटे गुन्हे दाखल केले जातात, या गुन्ह्यासंदर्भात देखील हे जे गेलेले खोटे गुन्हे आहेत ते मागे घेण्यात यावे, या देखील हा जो आपला जो मागणी आहे ती पण मागणी आपण केलेली आहे.
आज महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण भारतामध्ये विविध पत्रकारांच्या संघटना आहेत, मात्र राष्ट्रीय विश्वगामी पत्रकार संघाने पहिल्यांदाच या ठिकाणी उपोषण आपल्या विविध मागण्यांसाठी उपोषण केलेलं आहे. काय सांगाल या सर्व मागण्यांसाठी आणि पत्रकारांच्या या विविध मागण्यांसाठी?
लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ असलेला हा जो पत्रकार संघ आहे या पत्रकारांना देखील आज रस्त्यावर उतरण्याची ही जी वेळ आहेत येत आहेत ही अतिशय चिंताजनक आणि खेदजनक बाब आहेत. आज अनेक पोलीस स्टेशनमध्ये देखील पत्रकारांवर जे खोटे गुन्हे दाखल केले जात आहेत हे गुन्हे देखील मागे घेण्यात आहेत. ठिकठिकाणी जो निर्भीडपणे कामकाज करणारा पत्रकार आहेत या पत्रकारांना न्याय कुठे मिळत नाहीत. जे बिल्डर लोक असतील, ही जी लॉबी असेल ही लॉबी सुद्धा हे समाजातल्या प्रत्येक घटकांना जे आहेत अनेक घटक आहेत त्यांना त्रास देण्याचं कामकाज करत आहेत. त्याच्यामुळे जे अवैध व्यावसायिक आहेत यांच्याबाबत देखील राष्ट्रीय विश्वगामी पत्रकार संघ हा आवाज उठवत आहेत, कारण खऱ्या अर्थाने जी पत्रकारिता केली जाते या पत्रकारांना दाबण्यासाठी हे बिल्डर लोक असतील, हे अवैध व्यावसायिक लोक असतील, हे ते यांचं देखील प्रामुख्याने भूमिका असते. त्यामुळे राष्ट्रीय विश्वगामी पत्रकार संघ हा महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यात, प्रत्येक तालुक्यात आणि प्रत्येक गावात तीव्र स्वरूपाचं आंदोलन करणार आहे जर आमच्या मागण्या पूर्ण नाही झाल्या तर.
खरं तर विविध माध्यमांचे प्रतिनिधी आहेत, विविध संघटना आहेत, यामुळेच खरी तर लोकशाही जिवंत आहे असे आपल्याला वाटतं.
अगदी बरोबर आहेत. या ज्या संघटना असतील किंवा हे जे कामकाज करणारे लोक आहेत त्याच्यामुळे लोकशाहीला एक आधार मिळालेला आहे. गरीब कुटुंबाला, गरीब लोकांना न्याय देण्यासाठी काही जे पत्रकार मंडळी ही सातत्याने रस्त्यावर उतरत असते, लेखणीच्या माध्यमाने लिखाणकाम करून या ज्या जे अवैध व्यवसाय असेल किंवा जे इतर लोक कामकाज करणारे यांच्यावर आवाज उठवतात, मात्र जे भ्रष्ट अधिकारी असेल, कर्मचारी असेल, अवैध व्यावसायिक असेल किंवा ही जी बिल्डरची लॉबी आहेत, ही सातत्याने हे जे कामकाज करणारे सामाजिक कार्यकर्ते असेल किंवा पत्रकार असतील यांना दडपण्याचं कामकाज करतायत, त्यांच्यावर प्राणघातक हल्ले करतायत, त्यांच्यावर अन्याय अत्याचार करतायत.
आपल्या मागण्या जर शासनाने मान्य नाही केल्या तर आपल्या राष्ट्रीय विश्वगामी पत्रकार संघातर्फे पुढचं पाऊल काय उचलण्यात?
राष्ट्रीय विश्वगामी पत्रकार संघ हा या ज्या पत्रकारांच्या मागण्या आहेत या जर पूर्ण नाही झाल्या, टोल माफी जर झाली नाहीत किंवा पत्रकारांना जे हक्काचे जे घर आहेत ते घरं दिले गेले नाहीत, पत्रकार भवन बांधण्यात आले नाही किंवा इतर जे प्रश्न असतील पत्रकारांचे ते जर सोडवले नाहीत तर येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यात, प्रत्येक तालुक्यामध्ये तीव्र स्वरूपाचं आंदोलन राष्ट्रीय विश्वगामी पत्रकार संघाचे हे जे सगळे पदाधिकारी आहेत यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही राज्यभर करणार आहोत. मी राष्ट्रीय विश्वगामी पत्रकार संघाचा राष्ट्रीय अध्यक्ष संतोष निकम. भारत सरकार नोंदणीकृत राष्ट्रीय विश्वगामी पत्रकार संघाच्या माध्यमानं आम्ही महाराष्ट्रभर जात असतो आणि रेल्वेच्या संदर्भामध्ये आम्हाला खूप चांगलं सहकार्य मिळत आहेत. लवकरच सिंहस्थ कुंभमेळा होत आहेत आणि सिंहस्थ कुंभमेळ्यासाठी आपल्या नाशिक विभागामध्ये अतिशय सुंदर असं नियोजन आपल्यासमोर मनोज श्रीवास्तव सर आहेत, त्यांनी केलेले आहेत. आज चांगले मॅनेजर आपल्या याला भेटलेले आहेत नाशिक विभागाला आणि नक्कीच भुसावळ, या भुसावळमध्ये सरांनी एक चांगलं कामकाज केलं त्यापूर्वी आणि आज ते नाशिकला आपलं भाग्य आहे की नाशिक सारख्या ठिकाणी सरांची इथे नेमणूक झालेली आहे. निश्चितच येणाऱ्या काळामध्ये सिंहस्थ कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर सरांचं एक चांगलं नियोजन सरांनी केलेलं आहे. त्याबाबत आपण सरांशी थोडक्यात बोलूया. सर, काय सांगाल? मराठी में बोले की हिंदी में आप बोल सकते हो?
हिंदी.
हाँ, सर आपके बताइए, क्या अभी कैसा नियोजन है आपका?
यहाँ पे बहुत ज़्यादा काम दिया हुआ है और इस बार जो है पिछले कुंभ मेलों की अपेक्षा बहुत ज़्यादा काम रहेगा और बहुत ज़्यादा जो है यहाँ पे हमारे तीर्थ यात्री आएंगे और नासिक शहर से हमारे जितने भी बड़े अधिकारी हैं और हमारे पत्रकार संघ के जितने भी हमारे मित्र हैं, वो सभी इसमें बहुत सहयोग के लिए आते हैं. बहुत काम, बहुत यहाँ पे डेवलपमेंट होने वाला है, जिससे यात्रियों को अच्छी सुविधा प्रदान की जाए. जैसे कि पिछले मेलों में हुआ है या अभी प्रयागराज में हुआ है, तो उसी के हमारे एक बड़े मंत्री के साथ मीटिंग हुई थी कलेक्टर ऑफिस में, गोरे मैडम हैं कोई, तो उन्होंने बिल्कुल ये बोला है कि किसी भी हाल में प्रयागराज से कम नहीं चाहिए. और हमारे गिरीश महाजन भाऊ हैं, वो यहाँ के मेला के वो बनाए गए हैं, उन्होंने ही बोला है कि बिल्कुल उससे कम नहीं होना चाहिए. तो मेरा ये है, आप लोगों को बहुत सहयोग रहेगा इसको अच्छा बनाने के लिए।
इथे स्टेशन मैनेजर नाशिक रोड के मनोज श्रीवास्तव सर, श्रीवास्तव सर से हम विनती करते हैं कि महाराष्ट्र से, देश भर से जो पत्रकार लोग आएंगे, पत्रकार लोगों को आप अच्छा सहयोग देंगे, ये आपसे हम उम्मीद रखते हैं.
किसी भी समाज को, किसी भी सिस्टम को आगे बढ़ाना, उसका प्रचार करने के लिए हमारे जो पत्रकार भाई हैं, वे एक रीढ़ की हड्डी समझ लीजिए. जैसे अपने शरीर में रीढ़ की हड्डी कमजोर है तो हमारी बॉडी कमजोर, इसी तरह पूरे बॉडी को बनाने हमारे पत्रकार भाई जितने हैं, भुसावल में भी थे, यहाँ भी हैं, उनका बहुत सहयोग रहता है और मैं जितना सहयोग मांगेंगे और नहीं मांगे तो भी अपने से दिया जाएगा.
रेल्वे संदर्भात कोणत्याही प्रकारची अडचणी असेल, काही प्रश्न असेल तर राष्ट्रीय विश्वगामी पत्रकार संघ आपल्या सदैव सोबत असेल. मी राष्ट्रीय अध्यक्ष संतोष निकम, माझ्यासोबत नाशिक जिल्ह्याचे उपाध्यक्ष ताटे सर आहेत आणि आमची सर्व टीम आज सोबत आहेत सरांच्या. मनोज सरांनी आम्हाला खूप चांगलं सहकार्य केलं आहे. सरांकडे खूप अपेक्षा व्यक्त करतो. निश्चितच येणाऱ्या सिंहस्थ कुंभमेळ्यामध्ये महाराष्ट्रातल्या, देशभरातील पत्रकारांना सर चांगल्या सुविधा देतील असं सरांनी आपल्याला आश्वासन दिलेलं आहे. मी सर्वांचं अभिनंदन करतो, त्यांचे आभार मानतो की आपल्या सर्व टीमच्या माध्यमानं, आपल्या सर्व TC असेल, सर्वांना आपण तसं विनंती करावं, येणाऱ्या पत्रकारांना सहयोग द्यावा. धन्यवाद.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.